जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक खूप कमी झालेली आहे. त्यामुळे खरेदीला गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते.
बारीक निघत आहे.
व्यापारी बांधव टोमॅटो जास्तीच्या दराने मागतायत. आपल्यासोबत नेहमीप्रमाणेच असणारे व्यापारी साहेब नमस्कार. आज काय बाजारभाव?
बाजार आहे सातशे ते आठशे रुपये.
सातशेचे आठशे. गावठी टोमॅटो दोन्ही एकच रेट.
दोन्ही पण एकच रेट आहे, एकच रेट.
आवक खूप कमी झालेली आहे.
हो, आता संपतच आले माल.
अच्छा, मालच संपत आले.
हो.
साहेब तुमच्याकडे काय परिस्थिती?
आमच्याकडे काही, आम्ही दुसऱ्या बाजारात थोडे, एकाच बाजारात आहे.
प्रत्येकाचे दर वेगळे असतात ना.
नाही नाही, दहा पाच इकडे तिकडे.
अच्छा, दहा पाच इकडे तिकडं.
हा.
भाऊ काय सांगाल तुम्ही? आता बाजार थोडेसे वाढलेत,
काय नाही, आज जरा माल जरा शॉर्ट आहे,
माल शॉर्टेज आहे. बरं बरं,
मार्केट चांगली भेटली शेतकऱ्यांना.
करावं रे ना ना
मार्केट चांगले झाले पाहिजे, शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे. या ठिकाणी आपण पाहतोय माल खरेदी करायला व्यापारी फिरतायत. जरा घोलप साहेबांना आपण सकाळी सकाळी गाठूया. घोलप साहेबांनी काय दराने माल घेतला आपण जरा विचारूया. एक चांगल्या प्रतीचा व्यापारी आहेत. दांगट साहेब नमस्कार, Very good morning.
Good morning. बोला ना.
काय बाजारभाव आज?
बाजारभाव आज जरा शंभर दोनशे रुपयांनी वाढले आज.
काय बाजारभाव?
बाजारभाव पाचशे पासून तर आठशे रुपयापर्यंत.
पाचशे ते आठशे,
ते साहेब सांगतात विराणीत नऊशे रुपये सांगतात.
नऊशे सांगतायत. थोडंसं करा ऍडजस्ट.
नऊशे रुपये कोणती गाडी सागर?
यांना तेच म्हणलं, पण ते ऐका ना.
नऊशे कोणती?
ठीक आहे, ती गाडी जावा, ते थांबलेत बाई
ती हा.
अच्छा, नऊशे रुपयाने गेलेले.
ते.
अरे वा वा, धन्यवाद दादा.
तुमच्यासाठी थांबलोय आम्ही.
अरे आमच्यासाठी थांबले का? बरं बरं झालं, आमच्यावर मेहरबानी केली, चांगले थांबले.
एक नंबर माल आहे, माल एक नंबर क्वालिटी माल आहे.
शेतकऱ्यांचा माल एक नंबर आहे, पैसे झाले पाहिजे.
माल बघा.
दादा कुठलं गाव?
राजुरी.
आपली राजुरी.
हा, आपली राजुरी.
काय नाव?
आवटी.
आवटी, बाळासाहेब आवटींच्या गावचे.
हा.
काय भाव विक्री झाली?
नऊशे रुपये झाले.
नऊशे रुपये. किती क्रेट आहेत?
अं, चौतीसशे चौतीस.
चौतीस. बर बर. काय मार्केटला काय सूचना?
मार्केटला काय सूचना नाही, चाललंय व्यवस्थित आहे, कारभार चांगला आहे.
कारभार चांगला आहे, पैसे वेळेवर मिळत आहेत.
हा.
व्यापारी बांधवांनो, तुमच्याबद्दल सुद्धा शेतकऱ्यांचं मत चांगलं आहे आणि बाजारभाव चांगला मिळतोय, त्यामुळे शेतकरी सुद्धा
त्यांच्या माध्यमातून पट्टीपेठ दहाच्या नंतर करावं लागेल, समजून घ्या.
हो पैसे लवकर मिळावेत आणि पैसे वेळेवर मिळतातच. शेतकऱ्यांचं इथं काय कधी नुकसान होत नाही. जर आपण घोलप साहेबांशी बोलूया. घोलप साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस, आज पवार साहेबांचा वाढदिवस.
हो
पवार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हो, ते बाजारभाव आहेत पाचशे रुपयापासून तर सातशे, साडेसातशे, आठशे रुपये.
काय बाजारभाव?
एखादा अर्धा वक्कल नऊशे रुपये जाते मॉलचं.
नऊशे रुपयाने पण गाडी गेली.
ते दहावीस वक्कल असलं तर जाऊ शकतात.
अच्छा, दहावीसच. बर बर बर. काय बाजार वाढतील?
बाजार आवक अर्ध्याने कमी झाल्यावर बाजार वाढतील ना.
थंडी वाढल्यामुळे
थंडी वाढल्यामुळे जे दोन दिवसात निघणारे माल चार पाच दिवसात.
अच्छा, थंडी वाढली, आवक आज किती आवक झाली असेल?
आवक खूप छोटी आहे, दहा वीस गाड्या आहेत फक्त आज.
दहावीस गाड्या फक्त. अरे नमस्कार, काय परिस्थिती?
थंडी वाढल्यामुळं बाजार वाढले, माल माल कमी झाले, दहा बारा पंधरा गाड्या बस.
थंडी वाढल्यामुळे बाजार वाढले, व्यापारी ब- गाड्यांची वाट पाहत आहेत.
हा माल आहे ना बाहेर जातो, बाहेर जाण्यासाठी कच्चा मालाला हा यांना
जरा गजरा माल.
गजरा माल लागतो, बाजार माल तीन दिवसात पिकतो ना, त्यामुळं
मार्क गजरा माल लागतो, त्यामुळे यांना मार्केट
आता कधी गजरा माल आणला तो व्यापारी म्हणतोय लाल माल आणा, लाल माल आणला तर गजरा माल आणा.
लाल माल आणला. ते काय होतं साहेब, हा माल लांब जातो, लांब जाण्यासाठी यांना असं कच्चा माल भेटला नाही, दोन रुपये जास्त दिले देऊन घेतात माल.
लाल माल इथं मॉलला जातो ना, कच्चा माल लागतो.
विषय आहे लोकलसाठी माल जातो लाल.
आज साऊ थोडी कमी झाली,
विषय
साऊला काय बाजारभाव भेटला?
साडेआठशे रुपये, साडेआठशे रुपये एक नंबर झाले,
सौ आता साडेआठशे रुपये एक नंबर झालं, पण यांनी साऊचं मार्केट तोडला
साडेआठशे रुपये. हा, नऊशे रुपये मिळाले.
नऊशे रुपये मिळाले.
नऊशे रुपये झाले. पण त्या शेतकऱ्याचं
नाही, पैसे झाले पाहिजे हो.
पण मग ते आवक आवक राहत ते.
चांगलं होते, दोन रुपये शेतकऱ्याला भेटायचे. पण एवढे का साहेब, जे गळीत पावसाळी निघत का ते ह्या टायमाला निघत नाही.
हो, भेटलेच भेटलेच पाहिजे.
विषय असा खूप कष्ट आहे आणि एका टामटामध्ये लय कष्ट करावं लागतं.
खूप कष्ट आहे, खूप कष्ट आहेत. बरोबर, खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
चला हा हाली.
शेतकऱ्यांचे खूप हाल आहेत. यंदाचा सीझन खूप प्रचंड फेल गेलेला आहे. आता या ठिकाणी आपण पाहतो एक गाडी टोमॅटोची आलेली आहे. ही टोमॅटोची गाडी घेण्यासाठी आता या ठिकाणी गर्दी झालेली पाहायला मिळते. मित्रांनो नमस्कार, कुठून आले?
सांगलीहून आलोय.
सांगलीवरून. अरे कुठली व्हरायटी घेऊन आले?
विरांग.
विरांग. काय भाव विक्री झाली?
साडेआठशे रुपये भाव.
साडेआठशे. अरे वा. काय मार्केटला काय सूचना?
काय सूचना नाही, एक नंबर काम आहे.
काय सूचना नाही.
अमित शेटने आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही इथपर्यंत पोहोचलोय.
अमित शेठचे आभार. अमित शेठ म्हणजे एकदम चिकना स्वप्न गडी, मार्केट कमिटीचा हिरो आहे तो. चांगले चांगले. मग सगळ्यांना शुभेच्छा. बघा आता या ठिकाणी टोमॅटो काय भाव गेली तर आपण जरा विचारूया. शेतकऱ्याच्या टोमॅटोची खरेदी झालेली आहे, शेतकऱ्याला विचारूया.
काय साडे नऊशे करायचं.
भाऊ काय भाव घेतले?
अहो अजून गाडीतूनच खाली नाही आलो तर काय भाव घेणार?
उतरा उतरा खाली उतरा, खाली उतरा, खाली उतरा. टोमॅटो दाखवा, पैसे झाले पाहिजे आज.
आठशे अक्कल लावले.
नऊशे रुपये लाव रे, नऊशे रुपये.
आठशे एक्कावन्न लावले, नऊशे रुपये लावले.
धर धर,
बघ
काय पाहून घ्या मग तुम्ही लावा, काय लावेल
काय नको बघ मला. धर, किती आले?
गाडीत नाही बोलले.
आज आहे मग
काय काल शर्ट विकले का? खरेदी केली?
चालले.
दादा काय भाव मागितले?
आता झाले हो सातशे आणि सहाशे, सातशे रुपये सहाशे रुपये मागितले.
काय भाव मागितले? सातशे रुपये, सहाशे. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. काय भाव द्यायचे? माल तुमचा आहे, निर्णय तुम्ही घ्यायचा आहे.
बघितल्याशिवाय बिगर चिठ्ठी दिली आहे का? अहो मी ते तेच म्हणतो पाहून घ्या.
अरे बघितलं ना आता किती वेळा बघायचं आता.
अरे बघितले म्हणून चिठ्ठी दिली तुला का काय? बिगर बघता चिठ्ठी दिली.
मला काय भाव चिठ्ठी दिली?
चिठ्ठी देत आहे.
चिठ्ठी दाखवू.
नऊशे.
नऊशे रुपये. किती क्रेट आहेत?
त्यांनी मोजली नाही अजून.
त्यांनी मोजले नाही, त्याला माहित नाही. टोमॅटो आहेत ना पण?
ते बघून घ्या.
जाऊ दे रे, असं द्यायला किती पाच पन्नास शंभर निघू दे.
तेवीस आहे.
जा, जा ये.
अहो, नाही नाही, तेवीसच आहे.
अच्छा, तेवीसच. बरं बरं, ठीक आहे, हरकत नाही.
कुठं खाली करायचं?
टोमॅटोचे पैसे झाले पाहिजे, शेतकऱ्यांच्या टोमॅटोला बाजारभाव मिळाला पाहिजे. आता पाहूया या ठिकाणी शेतकऱ्याचे टोमॅटो न पाहताच व्यापारी खरेदी करतायत.
आठशे रुपये कर्ज.
आठशे रुपये बाजारभाव, टोमॅटो न पाहता आठशे रुपये बाजारभाव. बघा, अच्छा दिसतोय माल बाहेरून दिसतोच आहे.
काय दिसतंय.
नाही, चांगलं आहे ना, पैसे झाले पाहिजे.
ए बाबू,
ये बरं खाली ते घे उकलं
बस पटकनी.
माल तर काढ
बाबू तो दोन दिवस आला नाही.
खाली घे चल.
परत खाली करताना पैसे कमी करायचे नाही का हो? खाली करताना पैसे कमी करायचे नाही.
हा, पैसे नाही कमी होत आमच्या, कधी कमी नाही होत.
हॅलो.
बस चला.
तर शेतकरी बांधवांच्या टोमॅटोच्या पैसे होते, चांगली गोष्ट आहे.
फोन करतो थोडं जरा मग.
असेच अधिकचे पैसे शेतकऱ्यांचे झाले पाहिजेत. बाबा नमस्कार, तुम्ही कुठून आले?
नमस्कार. संगमनेर.
काय टोमॅटो घेऊन?
टमाटर
किती आणली?
ऐंशी चाळीस.
काय भाव गेली?
सहाशे दहा.
सहाशे दहा. बरं बरं, रेल्वे गेली पाहिजे ना आपलीकडून.
हा हा हा
आज आंदोलन आहे ना?
आहे ना.
किती वाजता आहे?
ते नाही सांगता येत मला.
अच्छा, माहीत नाही. काय यंदाचा सीझन कसा गेला?
चांगलं गेलं.
चांगला गेला.
हा, झाले.
टोमॅटोचे पैसे झाले? बरं, मार्केटला काय सूचना?
नाही, काही नाही, चा व्यवस्थित चालू.
मार्केटचं काम चांगलं आहे.
हा, चांगलं.
धन्यवाद.
हे ओकले का आता येईल?
नमस्कार नमस्कार. अंगा उड्या मारतो.
किती आहे त्या?
त्रेपन्न त्रेपन्न.
नाही साईज आठ रुपये. आणि मीडियम किती आहेत?
मीडियम बत्तीस.
तीस मीडियम करा चारशे रुपये आणि याला करा सातशे रुपये. जाऊ दे. हे किती आहेत?
हा, त्रेपन्न आहे, त्रेपन्न.
चौपन्न आहेत ना? याच्यावर गेले तर दे ना, गेले तर जाऊ दे आपल्याला. याला सातशे रुपये केले, याला चारशे रुपये केले. तुमचा करा.
नमस्कार.
बघा आहे का
खाली करताना परत कळकळ नको.
नाही, माल एक सारखा आहे, मालाचं नाही काय, माल एक सारखा आहे.
हाय असं काय आता कळकळला राहिलेच काय आहेच का भरून न्यायचं. एक महिनाभर नाही कळकळ आता काय.
नाही, आज खाली करायचं.
तो काय भाव विक्री झाली?
सातशे रुपये मागतात.
सातशे मागतायत. बरं चला, चांगले पैसे झाले. शेतकऱ्यांच्या मालाचे चांगले अजून पैसे झाले पाहिजे.
हा क्या बोल ना.
दोन नाही एवढं बत्तीसच घेऊ का? हे किती आहेत? त्रेपन्न आहेत ना? हॅलो, हा भाई,
काय म्हणते?
हे घ्या. जाऊ दे भाऊ, उद्या खाली एखाद्या दिवशी तरी जाऊ दे ना बरोबर.
व्यवस्थित साडेसात रुपये लावा टमाटे.
हे साईज लय मोठं
नाही नाही, माल एकसारखा आहे, मालाचं नाही काय.
साईज नाही त्याची मोठं. बघा गेलं तर ठीक, नाही गेलं तर येऊ दे.
तुम्हाला तरी नाही शोभत बुवा, मला असं म्हणतो.
<laughs> आता गेले तोडायचं परत.
आता दोन दिवसांनी
नाही नाही, गेले गेले तोडायचं.
भाऊ कुठून आले?
आम्ही भूम.
भूम.
हो.
काय भाव विक्री झाली?
आज सातशे साठ रुपये कॅरेट.
मग आता परत गाडी लावली इकडे?
हे चार कॅरेट आमचे शिल्लक राहिलेत म्हणून लावले इकडं.
अच्छा, शिल्लक राहिले.
हां, डावी खराब माल आहे तो, त्याच्यामुळे.
बरं बरं. अच्छा, थोडासा खराब माल आहे. बरं बरं. सकाळी किती वाजता आले?
आम्ही पहाटे चार वाजता आलतो.
पहाटे चारला आले. आणि निघाले किती वाजता?
निघालो होतो नऊ वाजता.
बरं बरं. लागवड किती सगळी?
पाच एकर आहे.
पाच एकर. एकरी खर्च किती येतो?
एकरी खर्च दीड लाख रुपये.
दीड लाख रुपये. यंदाचा सीझन?
सीझन चांगला बरा आहे, पावसाच्या मानाने निघायला लागले बरं बाजार आहे थोडा.
बरं बरं, चला काळजी घ्या, वाहन सावकाश चालवा.
हो.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या मार्केटमध्ये बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक कमी झालेली आहे. त्यामुळे व्यापारी बांधव शेतकऱ्यांचा माल चांगल्या दराने खरेदी करत आहेत. सातशे, आठशे, साडेआठशे, नऊशे रुपयांनी सुद्धा टोमॅटोची खरेदी झालेली आहे. विशेष म्हणजे आवक कमी झाल्यामुळे व्यापारी बांधव टोमॅटोचे क्रेट न पाहता सुद्धा खरेदी करतायत. त्यामुळे आज शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे पैसे चांगले होत आहेत. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोचे पैसे होणं अपेक्षित आहे. यंदाचा सीझन शेतकऱ्यांचा तसा खूप नुकसानीमध्ये गेलेला आहे. बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस हा शरदचंद्र पवार यांचा वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्याही खूप खूप शुभेच्छा. एक शेतकऱ्यांचा नेता, जाणता राजा म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत असताना शेतकऱ्यांच्या टोमॅटोला आज बाजारभाव देखील साधारण सहाशे ते आठशे, साडेआठशे रुपयाचा बाजारभाव मिळतोय. मग ते गावठी असू नाही तर संकरित व्हरायटी असू, या सगळ्याला बाजारभाव आज पाचशे पासून तर साडेसातशे आठशे रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळतोय. हा बाजारभाव असाच टिकून राहावा अशी शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे. व्यापारी बांधवांनो, तुम्ही असाच शेतकऱ्यांचा दुवा घ्या का जेणेकरून शेतकऱ्यांच्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे मिळतील आणि त्यांचा दुवा देखील तुम्हाला फायद्याचा राहील. शेतकरी बांधवांनो, मालाची प्रतवारी करून आणा का जेणेकरून बाजारभाव तुम्हाला चांगला मिळून पैसे सुद्धा अधिकचे मिळतील. बाजार समितीचे सभापती संजय काळे, संचालक मंडळ यांचं देखील काम चांगलं राहिलेलं आहे. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.